नमस्कार, AGC news धाराशिवमध्ये मी आकाश चव्हाण पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, वेगवेगळ्या बातम्यांचा योग्य आढावा घेणारं आपलं AGC news. जर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा आणि नवनवीन बातम्यांचा आढावा घेणारा आपलं AGC news channel पहा. मित्रांनो, रुईभर परिसरात आज सकाळपासूनच पावसाने दमदार सुरुवात केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणी केल्यानंतर जी पिके सुकत होती ती पिके आता पावसामुळे चांगली दिसताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मित्रांनो, गेल्या 10 दिवसांपासून पावसाने दडी मारली होती, त्यामुळे येथील पिकांचे खूप नुकसान होत होते. परंतु आज सकाळी पावसाने पुन्हा एकदा नव्याने सुरुवात केल्यामुळे या पिकांना जीवनदानच भेटले असे म्हणावे लागेल. त्यामुळे येथील शेतकऱ्यांच्या मनावर सकाळपासूनच समाधान दिसत आहे. तसेच पाऊस पडल्यामुळे येथील वातावरणही, झाडे तसेच ऊस खूप सुंदर दिसत आहे.